पट्टी कृषी मंत्र्याची हकालपट्टी जुगारी कृषी मंत्र्याची हकालपट्टी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
विजूभैया गाडगे पाटील आप आगे बढो, अखिल भारतीय छावा संघटनेचा
हम तुम्हारे साथ है. विजय असो.
सुरजा चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
विजूभैया गाडगे पाटील आप आगे बढो, अखिल भारतीय छावा संघटनेचा
हम तुम्हारे साथ है. विजय असो.
सुरजा चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय. पट्टी कृषी मंत्र्याची हकालपट्टी जुगारी कृषी मंत्र्याची हकालपट्टी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जुगारी कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कृषी मंत्र्यांनी राजीनामा कृषी मंत्र्यांना राजीनामा
दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे.